आपल्या भारतात विविध राज्य, जिल्हे, गाव, तालुके आणि त्यांच्या विविध संस्कृती पाहायला मिळतात. या प्रत्येकाच्या वेगळ्या आणि अजब गजब परंपरा पाहणं आणि अनुभवणं हे सारं अद्भुत असतं. कुठं दैवी चमत्कार तर कुठे निसर्गाची किमया तर कुठे शेकडो वर्ष चालत आलेली परंपरा. या अशा आगळ्या वेगळ्या स्थळांची वैविध्यपूर्ण माहिती घेऊन आम्ही आलोय अजब गजब या अनोख्या कार्यक्रमात. नमस्कार, मी जान्हवी सावंत तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत संभाजीनगरमधील हिवरा चौंढाळा या गावी, ज्या गावात एकही लग्न होत नाही. ऐकावंसं वाटतंय ना काय आहे रहस्य? चला तर मग जाऊया थेट त्या गावात.
एकविसव्या शतकामध्ये देखील आज काही एक जगावेगळं गाव जे आहे ते असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामधील हिवरा चोंडाळा असे या गावाचं नाव आहे. या गावामध्ये अनेक परंपरा ज्या आहे, रूढी परंपरा कायम असल्याच्या पाहायला मिळत आहे आणि या गावामध्ये अनेक आचारसंहिता माणसांसह जनावरांना देखील लागू झाल्याच्या पाहायला मिळतात.
छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रातील आधुनिक सोयी सुविधा असलेला प्रगत जिल्हा म्हणून त्याची ओळख. जिल्ह्यातील एम I D C आणि अजिंठा वेरूळ लेणी यामुळे या जिल्ह्याचा लौकिक जगभरात पसरलाय. या जिल्ह्यात एक जगावेगळं गाव आहे, हिवरा चौंढाळा असं या गावाचं नाव. या गावाचं वैशिष्ट्य असं की येथे मुला मुलींची गावात लग्न लावली जात नाहीत. ही परंपरा काहीशी विचित्र वाटत असली तरी आजही गावात एकही लग्न समारंभ आयोजित केला जात नाही. गावातील लोक गावाबाहेर लग्न लावून मग गावात परततात. गावात रेणुका मातेचं पुरातन मंदिर आहे. पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र हिवरा चौंढाळा येथील रेणुका मातेचं हे मंदिर श्री क्षेत्र माहूरगडावरील रेणुका मातेचं उपपीठ म्हणून सर्वदूर प्रसिद्ध आहे. या देवीचं लग्न झालं नसल्याची एक आख्यायिका सांगितली जाते. गावकरी म्हणतात की देवी कुमारिका असल्याने गावात पूर्वीपासूनच लग्न लावलं जात नाही.
चौंढाळा गावातील मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरलं तर गावाबाहेर जाऊन लग्न लावण्याची परंपरा आहे. एवढंच नाही, गावातील लोक घरात पलंग वापरत नाहीत, घराला दुसरा मजला चढवत नाहीत. शेतात राबणाऱ्या बैलांना शिंगोट्या किंवा झुलही घालत नाहीत. हजारो वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा गावकरी आजही तेवढ्याच आत्मीयतेनं जपतात. ही त्यांची अंधश्रद्धा नसून ही देवीवरील श्रद्धा असल्याचा दावा गावकरी आणि पुजारी करतात.
पैठण तालुक्यातील हिवरा चौंढाळा हे चारशे लोक वस्ती असलेलं गाव. ह्या गावामध्ये माहूरचं स्थान असलेली देवी, तिला जगदंबा, परशुरामाची माता, रेणुका माता असं म्हणलं जातं. सर्वजण मिळून आम्ही ह्या देवीच्या सेवेमध्ये असतो. ही देवी माझ्या माहितीप्रमाणे आणि किंवा तीनशे साडेतीनशे वर्ष शिवकालीन ही वास्तू आहे आणि ह्या वास्तूला जसंच्या तसं ठेवण्यात आलेलं आहे. याला पाडधड करून किंवा याचा दगड काढून त्याला मार्बल किंवा फरशी हे केल्यास त्याचं ऐतिहासिक महत्त्व निघून जाईल, म्हणून त्याची जतन आम्ही करीत आहोत, पूजा करत आहोत, पाठ करीत आहोत. ही आख्यायिका सांगताना व्यामंडामध्ये सुद्धा ही शक्यतो दोन मजली घर बांधत नाही कोणी. का हो, देवीला आहे, आपल्याला नको. बाज पलंग वापरत नाही, देवीला आहे, आपण नको.
हिवरा चौंढाळा गावात सुमारे सातशे घरं आहेत. पूर्वी या गावाभोवती दाट जंगल होतं. यामध्ये हिवराच्या झाडांची संख्या जास्त असल्याने चौंढाळा या गावाला हिवरा चौंढाळा असं नाव पडलं असावं असं सांगितलं जातं. श्री क्षेत्र चौंढाळा येथील टेकडीवर वसलेलं रेणुका मातेचं हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात बांधलेलं आहे. मंदिराला कळस नाहीये. मंदिरात वीस खांबांचा भव्य सभामंडप आहे. हा सभामंडप सुमारे एकशे दोन फूट लांबीचा असून मंदिराचा गाभारा चार खांबांवर उभा आहे. या खांबांवर कोरीव काम केलेलं आहे. मंदिराला तीस फूट उंचीची दगडी तटबंदी केलेली आहे. मंदिराचं प्रशस्त भव्य बांधकाम वास्तुशास्त्रातील अजोड नमुना आहे.
भक्कम दगडी चिरेबंदीच्या आत प्रशस्त प्रांगणातील मंदिर आणि भव्य पन्नास फुटी दीपमाळ भाविकांचं लक्ष वेधून घेते. मंदिराच्या प्रवेशद्वाराला पाहताच मंदिराच्या भव्यतेची महती लक्षात येते. सण उत्सवाला इथे भाविकांची मोठी गर्दी असते.
आमच्या गावात लग्न लागत नाही आणि आमच्या गावात माढी नाही, हे अनेक वर्षापूर्वीचं आहे. आणि पलंग नाही, बाज नाही, डिलेवरीसुद्धा खालीच होती आमच्या बाया माणसाची. तर लग्न लागत नाही, बरंच दिवसापूर्वीचं झालेलं आहे असं.
याचं कारण पहिले झालेलं आहे, मागून आलं पुढं चाललं, कारण बाकी काही नाही, मागून आलं पुढं चाललं.
विशेष म्हणजे देवीला माडी असल्यामुळं आम्हाला माडी चालत नाही दोन मजली, अजून पलंग चालत नाही, खाट पलंग काही चालत नाही. लग्नातही घेत नाही आम्ही कोणाकडून. आणि जो जुनी परंपरा असल्यामुळं पोळ्याच्या टायमाला बैलाला झोल चालत नाही, शेंबी.
या गावात कुणीही बाज किंवा पलंग वापरत नाहीत. त्याऐवजी लोक घरात झोपण्यासाठी ओटे तयार करून घेतात. मंदिराच्या अवतीभोवती मोठमोठ्या दगडी शिळा दूर दूरपर्यंत जमिनीवर पसरल्यात. या शिळांना लग्नाचं वऱ्हाड म्हटलं जातं. त्यामागेही एक आख्यायिका आहे. असं म्हणतात, पौराणिक काळात एका राक्षस राजाने देवीशी लग्न करण्याचा हट्ट धरला आणि मोठं वऱ्हाड घेऊन तो गावात लग्नाला घेऊन आला. या लग्नासाठी मोठा विवाह मंडप विहा मांडवा इथे टाकण्यात आला. ते ठिकाण म्हणजेच आत्ताचं विहा मांडवा गाव. पण देवीला हे लग्न मान्य नव्हतं. लग्न टाळण्यासाठी देवीने एक अट घातली होती. या गावाजवळच्या परिसरातून गोदावरी नदी वाहते. त्या नदीचं पाणी सूर्योदयापूर्वी गावात आणायचं अशी ती अट होती. अन्यथा वराढाचं रूपांतर दगडात होईल असं सांगितलं होतं. राक्षसाकडून गावात सूर्योदयापूर्वी पाणी आणलं गेलं नाही आणि त्या संपूर्ण वऱ्हाडाचं दगडात रूपांतर झालं. आजही त्या गावात त्या मोठ्या शिळा पाहायला मिळतात. देवी कुमारिका असल्याने तिचा कोप नको म्हणून पूर्वीपासूनच गावात लग्न लावण्याची परंपरा नाही. हजारो वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा गावकरी आजही तेवढ्याच श्रद्धेने पाळतात. संपूर्ण पंचक्रोशीत या गावाची आणि गावातील मंदिराची, तेथील प्रथा परंपरांची चर्चा आहे. या गावाला पौराणिक महत्त्व असल्याने इथे भाविकांचीही मोठी गर्दी असते.
हेच ते गाव आहे, त्या ठिकाणी एकही दुमजली घर नाही. त्याचबरोबर या गावातील महिला प्रसूतीसाठी आल्यानंतर त्यांना बाजीचाही वापर केला जात नाही. आणि मी या गावामध्ये उभा आहे. या ठिकाणी जे आहे ते रेणुका मातेचं उपपीठ आहे आणि उपपीठ असल्यामुळं रेणुका मातेला दुमजली माढी असल्यामुळे या गावामध्ये कुठेही दुमजली माढी जी आहे ती या ठिकाणी दिसत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून जी आहे ती ही परंपरा कायम या ठिकाणी पाळल्या जात आहे. त्याचबरोबर माणसाबरोबर या गावामध्ये गुरांना देखील अनेक आचारसंहिता ज्या आहे त्या लागू आहे. पोळ्याच्या दिवशी या ठिकाणी जर पाहायला गेलं तर गुराला गुरांना जे आहे ते झुली ज्या आहे त्या देखील घातल्या जात नाही, कारण देवीच्या अंगावरती असते आणि त्यामुळे आता या गावामध्ये जे आहे ते इतिहास जो आहे तो कायम स्वरूपीचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि गावामध्ये जे आहे ते या गावातील मुलं असेल किंवा मुली असेल यांचा विवाह ठरल्यानंतर तो विवाह देखील या गावामध्ये लावला जात नाही. गावाच्या वेशी बाहेर जाऊन या मुला मुलींचे लग्न जे आहे ते लावले जातात. अशी आखिका जी आहे ती या गावामध्ये आहे आणि अनेक वर्षापासून ही परंपरा कायम या ठिकाणी सुरू असल्याची पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.
एखाद्या गावात माणसं आणि माकडं एकत्र राहतात, तेही गुण्या गोविंदाने, असं म्हटलं तर आश्चर्य वाटेल ना? आणि माणसांप्रमाणेच माकडांचेही गट असतात हे ऐकून तर अगदीच नवल वाटेल, पण हे सत्य आहे. बारामती तालुक्यातल्या शिरसुफळ या गावामध्ये हजारो माकडं बिनधास्तपणे गावकऱ्यांसोबत राहतात. इतकंच नाही तर या गावाला अनेक संकटातून वाचवतात. विशेष म्हणजे ब्रिटिश राजवटीमध्ये ब्रिटिशांनी या माकडांची उपासमार होऊ नये यासाठी गावामध्ये तब्बल एकशे तीस एकर माकड टिका या नावाने माकडांच्या नावावर जमीन केली आहे. सद्यस्थितीत आता ती जमीन शिरसाई देवस्थान ट्रस्टच्या नावावर करण्यात आली आहे. ती जमीन शिरसाई देवीच्या मंदिराचे पुजारी पिकवत असून त्यावर माकडांची उपजीविका होतीये. पाहूया या अजब गजब गावाचा खास रिपोर्ट. बारामती तालुक्यातलं शिरसुफळ गाव, तब्बल अकरा ते बारा हजार लोकसंख्या असलेलं गाव, एखाद्या टिपिकल खेड्याला शोभणारं हे गाव. बारामती तालुक्याच्या जिरायत भागात येणारं आणि पाण्यापासून वंचित अशी ओळख असलेलं हे गाव. याच गावातलं हे शिरसाई देवीचं प्रसिद्ध मंदिर. या मंदिरात विविध भागातले भाविक मोठ्या संख्येने येतात. मात्र या गावाची आणखीही एक विशेष ओळख आहे, ती म्हणजे इथली माकडं. या गावात तब्बल पंधराशे ते दोन हजार माकडं सध्या वास्तव करतायत.
बारामती तालुक्यातील शिरसुफळ हे गाव माकडांसाठी प्रसिद्ध आहे आणि या गावामध्ये शिरसाई देवीचं मंदिर देखील आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये पंधराशे ते दोन हजार माकडं वास्तव्य करतात. याच माकडाचं आणि मंदिराचं महात्म्य आपण आज जाणून घेणार आहोत.
माकडं म्हटलं की आबालवृद्धांसाठी कुतूहलतेचा विषय. लहान मुले तर माकडांना पाहताच अचंबित होत असतात. त्यामुळे क्वचित माकडं नजरेस पडतात. मात्र शिरसुफळ हे गाव याला अपवाद ठरलंय. इथला प्रत्येक जण माकडांच्या साक्षीनंच लहानाचा मोठा होतो. पुरातन काळात शिरसाई देवीच्या वास्तव्यामुळे या गावाला शिरसुफळ हे नाव पडलं असं इथले ग्रामस्थ सांगतात. शिरसाई देवी मंदिराच्या परिसरात आणि गावालगतच्या विहिरीजवळ या माकडांचे दोन कळप आहेत. या माकडांना गावातली लोक कुलदैवत समजतात.
बारामती तालुक्यातील सगळ्यात जागृत देवस्थान आहे. तर हे पुरातन मंदिर आहे, जवळजवळ अकराव्या बाराव्या शतकातलं मंदिर असेल. आणि हे जी आख्यायिका अशी सांगितली जाते की शिरसाई देवी हा रेणुका मातेचा अवतार आहे. ज्यावेळेस इथं दंडकारण्य होतं, दैत्य खूप त्रास द्यायचे, म्हणजे इथं जी जनता वगैरे होती त्यांना दैत्य त्रास द्यायचे, यज्ञ ही काय करून देत नव्हते, त्याचे उद्ध्वस्त करायचे. आणि मग इथं जे राजे राज्य करत होते त्यांनी रेणुका मातेची आराधना केली. नंतर रेणुका माता त्यांना प्रसन्न झाली. मग देवीने शिरांची साई म्हणजे राक्षसांचा नायनाट केला, शिरांची साई केली, त्या नावावरनं देवीला शिरसाई नाव पडले आणि शिरसाई नावावरनं गावाला शिरसुफळ नाव पडलेलं.
अं, शिरसाई लक्ष्मी माता हे सर्वांची इच्छा पूर्ण करते. इथं आल्यावर खूप शांतता वाटते आणि ती सर्वांची इच्छा पूर्ण करते.
कसं वाटलं या मंदिरामध्ये आल्यानंतर? काय
खूपच छान वाटलं.
तुमची श्रद्धा आहे, मात्र तुम्हाला काय असा अनुभव वगैरे काय आला?
इथं आलं की ज्या इच्छा बोलेल ना त्या पूर्ण होत्या. मग माणूस सहा महिन्यात दोन महिन्यात म्हणलं तरी वापस येतं बुवा इथं दर्शनासाठी.
ग्रामस्थांकडून मिळत असलेल्या वागणुकीमुळे माकडं कधीच गाव सोडून जात नाहीत. त्यामुळे माणसांच्या आणि माकडांच्या अनेक पिढ्या जन्माला आल्या आणि जग सोडून गेल्या सुद्धा. गावातील एखाद्या माणसाचा किंवा माकडाचा मृत्यू झाला तर त्याचं दोघांनाही दुःख होतं. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पिकवलेल्या पिकाच्या पहिल्या घासाचा मान माकडांचा असतो. त्यामुळे या गावातील शेतकरी पीक कोणतंही आलं की पहिल्यांदा आईसाहेबांच्या माकडांना प्रेमानं भरवतात. विशेष म्हणजे आज तागायत या माकडांनी ग्रामस्थांना त्रास दिल्याचं कुणीही पाहिलेलं नाही. ही माकडं इतकी माणसाळली आहेत की ते कोणालाही न भीता त्यांच्याकडून जे मिळेल ते खाण्यात आनंद मानतात.
हे शिरसुफळ गाव हे माकडाचं प्रसिद्ध गाव आहे. इथं ब्रिटिशांनी माकडांना एकशे तीस एकर इनाम वर्गाच्या तीन म्हणजे त्या काही जमिनी त्यावेळी दिलेल्या आहेत. की देवस्थानचे त्याच्यात कोणीतरी सेवा करायची आणि ती त्याच्यातून जे धान्य पिकल ती ह्या माकडांना टाकायचं. अंदाजे ह्याच्यामध्ये दीड ते दोन हजार आता माकडं आहेत, पूर्ण पांगून माकडं आहेत. माकडांचा आमच्या गा गावकऱ्यांना अथवा असं कोणाला काही त्रास देत नाही.
देवाची करणी आणि नारळात पाणी असं आपण नेहमीच म्हणतो. असाच काहीसा अनुभव इथल्या ग्रामस्थांना आलाय. अनेकदा या माकडांना पळवून नेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना दैवी चमत्काराला सामोरं जावं लागल्याचं ग्रामस्थ सांगतात. त्यामुळे इथल्या माकडांना कोणीही पळवून नेण्यास धजावत नाही.
पाठीमागच्या काही वर्षापूर्वी बाजारचा दिवस होता. तिथं वडाची झाडं मोठमोठी आहेत. ते लोकांनी माकडं ओरडायला लागली, लोक म्हणायला लागली माकडं का ओरडतात. परंतु काही वेळाने बघितलं तर ते खा फांदी मोठी तुटायला तयार झालेली होती. तर थोड्या वेळाने जर पाहिलं लोकांनी तर ती फांदी पडली गेली. त्याच्यामुळे माकडांच्या कालव्यामुळे अनेक लोकांचा तिथं जीव वाचला गेला. आणि दुसरी गोष्ट अशी की इथून माकडं बाहेर कुणी घेऊ जाऊ शकत नाही. पूर्वी एक काळ असं झालं की माकडं एका वाहनामध्ये बसवली होती आणि काही लोक घेऊन चालली होती. ते वाहन तिथं बंद पडलं, तो माणूस परत आला आणि देवाला चुकलं म्हणला, नारळ फोडला, पाया पडला आणि तो निघून गेला. तेव्हा त्याचं वाहन चालू झालं. त्याच्यामुळे माकडाची चोरी करण्यास सुद्धा गावात प्रयत्न कोणी करत नाही आणि केली असेल तर त्याला देवी शिक्षा दिल्यावर सोडत नाही.
या गावावर अनेकदा छोटी मोठी संकटं आली, मात्र इथल्या माकडांनी दिलेल्या इशाऱ्यामुळे मोठे अनर्थ टळलेत. त्यामुळे या माकडांना इथले ग्रामस्थ दैवतच मानतात आणि त्यांचा जीवापाड सांभाळ करतात. मात्र जशी माणसात खोड असते तशीच खोड या माकडांमध्ये असल्याचं इथल्या ग्रामस्थांनी अनेकदा पाहिलंय. गावाच्या परिसरातली माकडं आणि मंदिर परिसरामध्ये असणारी माकडं असे दोन गट इथे आहेत. गावातला एखादा माकड मंदिर परिसरात आला की मंदिर परिसरातलं माकड गावाच्या परिसरात गेलं तर या दोन्ही गटात चांगलाच वाद रंगतो. मात्र संकटावेळी ही सर्वच माकडं गट तट विसरून एकत्र येतात, हेही इथल्या ग्रामस्थांनी अनुभवलंय.
खऱ्या अर्थाने ब्रिटिश राजवटीमध्ये या माकडांच्या नावावर ब्रिटिशांनी एकशे तीस एकर जमीन देखील त्यांच्या उपजीविकेसाठी त्या ठिकाणी नावावर केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने शिरसाई देवीचे पुजारी जे आहेत त्यांच्या ते जमीन जे आहे ते कसतात आणि या माकडांचं उपजीविका त्या जमिनीच्या माध्यमातून केली जात असते. खऱ्या अर्थाने या गावावर कुठलंही संकट आलं तर त्याची पूर्व कल्पना म्हणून त्या किलबिटामुळं किंवा काहीतरी संदेश देऊन संरक्षण करण्याचं काम जे आहे ते माकडं करत असल्याचं गावकऱ्याकडून सांगितलं जात आहे. खऱ्या अर्थाने या गावामध्ये जे ग्रामस्थ आहेत ते गुन्ह्या गोविंदाने माकड्याबरोबर राहत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे हे जे गाव आहे खऱ्या अर्थाने बारामती तालुक्यातच नव्हे तर देशभरामध्ये माकडाचं गाव म्हणून प्रसिद्धीच्या झोतामध्ये आलेलं आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
बुलढाण्यात एका आगळ्या वेगळ्या गावाची कहाणी आज मी तुम्हाला सांगणार आहे. या गावामध्ये असलेल्या मंदिराच्या कळसापेक्षा उंच एकही घर या गावात नाहीये. चला तर मग जाऊया थेट त्या गावातच.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अजूनही बऱ्याचशा प्रथा जोपासल्या जात आहेत, काही मान्यताही आहेत. अशीच एक मान्यता बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये पाहायला मिळते. सुटाळा बुद्रुक या गावामध्ये महादेवाचं मंदिर आणि या मंदिरावर चढवलेला चांदीचा कळस, या कळसाच्या वर गावात कुठल्याच व्यक्तीने घर बांधू नये अशी मान्यता गेल्या शेकडो वर्षापासून या गावामध्ये जोपासली जात आहे आणि तसंच काही या प्रथेचं प्रत्येक गावकरी पालन करताना पाहायला मिळत आहे. काय नेमकं या संपूर्ण गावाची कहाणी आहे, आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग.
हे आहे खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक गावातील महादेवाचं पुरातन मंदिर आणि या मंदिरावर चढवण्यात आलेला हा चांदीचा कळस. हा काही साधा सुधा कळस नाहीये. या कळसाची स्वतःची एक वेगळीच कहाणी आहे. महादेवाच्या मंदिरावरील घुमटावर असलेल्या कळसाच्या उंचीपेक्षा कुणीही घर बांधू नये अशी अजब प्रथा गेल्या शेकडो वर्षांपासून या गावात जोपासली जाते. या गावात जर कळसापेक्षा कुणी उंच इमारत बांधलीच तर महादेव त्याच्यावर कोपतो आणि त्याच्या घरात काही वाईट घडतं अशी एक दंतकथा येथे सांगितली जाते. मध्यंतरी काही लोकांनी बहुमजली घरे बांधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना काही वाईट अनुभवांना सामोरं जावं लागलंय असं गावकरी सांगतात.
आम्ही लहानपणापासून मध्ये असंच पाहिलं लाईन, पण काही कार्यकर्ते इन्कम झालं तर हे गेट उभारलं, हे भक्तनिवास केलं आणि त्याच्यानंतर घरं डबल झाली काऊन नाही होत. आमच्या महादेवाचं असं आहे, बाजूनच घर होतं, त्या घराचं साहेब पडलं ते घर आणि त्या घरातले वारले आणि त्याच्या जमीन काहीच नाही राहिली. तर आता नाही काही काही लोक बाहेरगावचे बांधतात. वर्धन शेल्टेकवाले मी सांगलं तर मा ठेका होता, त्याला म्हटलं डबल ताली बांध नका, त्याने बांधलं, वर्धन शेल्टेक बंद झाली. आता नवीन ओटा ते दोन डबल ताली बांधलं नाही, त्या माणसानं नादलो बांधलं, त्याच्या मुलांना फाशी घेतली. तसं कोणाचा ॲक्शन होते, कोणाची काही होते, देव असा आरामानं हे देते.
शेकडो वर्षांपासून जोपासली जाणारी ही प्रथा आजही या गावात श्रद्धेने आचरणात आणलीही जाते. ही अंधश्रद्धा नाही तर एक महादेवावर असलेल्या विश्वासामुळे गावकरी महादेवाच्या मंदिरावर असलेल्या कळसाच्या उंचीपेक्षा अधिक उंचीची घरे बांधतच नाहीये.
एकोणनव्वद सालापासून पाहून राहिली की हे महादेवाचं मंदिर असं आहे की इथं जे बोललं आपण ते पूर्ण आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. दुरून दुरून लोक येतात इथं. चैत्र महिन्यात मोठी यात्रा भरते.
महादेव पार्वतीचे लग्न लागतात, यात्रा भरते, पण सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. कोणी असं रिकाम्या हातानं जात नाही. महादेवा कोणाची बी झोली भरूनच पाठवते, कधी असं रिकाम्या हातानं नाही गेलो कोणी. सर्वांच्या अशा मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या. आणि मी तर महादेवाला खूपच मानतो, कारण माझ्या पाठीशी कोणी नसताना सुद्धा महादेवाचं नाव घेतलं तर कधी बी संकटामध्ये असं कोणाच्याही रूपात हजरच होता.
येथील रहिवासी असून आमच्या गावातील महादेवाच्या मंदिराची अशी आख्यायिका ऐकत आहे का त्या मंदिराच्या कळसाच्या वरती गेलेलं मकान, त्याच्या म- गेलेले मकान घराच्या वर म्हणजे मंदिराच्या कळसाच्या वरती मकान गेल्यावरती त्या घरामध्ये पूर्ण त्रास उत्पन्न होतो. त्याकरता सर्व गावातील जे बी घरं आहेत ते पूर्ण कळसाच्या खालीच बांधलेले आहेत.
ब्याऐंशी सालापासून मी या महादेवालाच मानतो आणि जे तुम्ही बोलसाल ते सगळं खरंच होते. डबल मजली काही बांधू देतच नाही मंदिर गाव आपलं घर. ज्यानं बी बांधले असतील त्याच्या घरी कोणाचा ॲक्सिडेंट होईन तर कोणाच्या हातापायानं वारं जाईन तर कोणी बिमार होईन तर कोणाचे भांडणं होतील, हे नक्की आहे.
संपूर्ण गावावर महादेवाचे आशीर्वाद असल्याचा दृढ विश्वास गावकऱ्यांचा आहे. अशा अनेक प्रथा परंपरा आजही अनेक गावात अत्यंत श्रद्धेने जोपासल्या जातात.
गेल्या शेकडो वर्षापासून बुलढाण्याच्या या सुटाळा बुद्रुक गावात या महादेवाच्या मंदिराची प्रथा जी आहे ती जोपासल्या जाते. अनेकांनी या मंदिराच्या कळसाच्या वर जाऊन घर बांधायचा प्रयत्न केला, काहींनी व्यवसाय देखील उभारण्याचा प्रयत्न केला, मात्र बांधलेली घरं आणि व्यवसाय उभारणाऱ्या व्यापाऱ्याला मोठ्या वाईट अनुभवांचा सामना करावा लागला असल्याचं गावकऱ्यांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून ही अजब गजब प्रथा बुलढाण्याच्या या सुटाळा बुद्रुक गावात जोपासली जाते. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.
महाराष्ट्र आणि देशातील अशा अनेक अजब गजब कथा आम्ही तुम्हाला यापुढेही सांगणार आहोत. अजब गजब दुनियेची ही सफर तुर्तास थांबत असली तरी नव्या गोष्टींसाठी आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्ही पाहत रहा फक्त Jai Maharashtra.